मित्रांनो नमस्कार. आज आपल्या धरणे आंदोलन उपोषणाचा 8वा दिवस आहे. मित्रांनो, दिनांक 22 फेब्रुवारी 2024 पासून आपण समस्त संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन उपोषण करून या ठिकाणी बसलेलो आहे.
हॅलो, थोडं उठून बसा, उठून बसा.
मित्रांनो, प्रथमतः तुम्ही हे ध्यानात घ्या की मी या ठिकाणी अन्नत्याग उपोषणावर नाही, फक्त धरणे आंदोलन या ठिकाणी मी करत आहे.
थोडं समोर समोर या. या ठिकाणी
त्यामुळं तुम्ही काळजी करू नये.
महाराष्ट्र राज्य सरपंच संघटनेचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब आलेले आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
आज आपल्या आंदोलन उपोषणाचा 8वा दिवस आहे. आपल्याला पोलीस पॅन्डलमधून
थोडं उठून बसा जरा, उठून बसा जरा.
बैठकीसाठी बोलावून आलेलं आहे, परंतु आपण फक्त CM साहेब यांच्यासोबतच चर्चा करणं योग्य राहील यासाठी त्यांच्याकडे अट्टहास मांडलेला आहे मित्रांनो.
एकदा घोषणा देऊ आपण.
कारण की बघताय तुम्ही, गेल्या अनेक अधिवेशनामध्ये आपण अन्नत्याग आमरण उपोषण केलं, धरणे उपोषण केलं, उपोषण केलं आणि त्या ठिकाणी आमचे आरोग्यमंत्री, पालकमंत्री धाराशिवचे तानाजी सावंत असतील, दादाजी भुसेकर असतील सार्वजनिक बांधकाम मंत्री, खनिज कर्म मंत्री अनिल पाटील असतील, शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर असतील,
धन्यवाद. यानंतर जयंत पाटील साहेबांची विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
यांच्या सर्वांसोबत आपल्या प्रत्येक अधिवेशनामध्ये वेळोवेळी बैठका झालेल्या आहेत, परंतु त्यामधून आउटपुट कुठलंच नाही, नुसतं सकारात्मक आहे साहेब, हे आहे ते आहे.
राज्याच्या विविध भागातून आलेले आहेत.
परंतु आज यांच्याशी चर्चा होऊन आपला कुठलाच प्रश्न मार्गी लागणार नाही, खास करून आपला ST कर्मचाऱ्यांचा वेतन आयोग जो आहे त्या संदर्भामध्ये मी आपल्या आझाद मैदानाच्या पोलीस पेंडॉलमध्ये आपलं दररोज सकाळी 9:30-10 वाजता रीतसर निवेदन देतो CM साहेबांच्या नावानं.
प्रथमच परिचालक सहकारी म्हणून ग्रामपंचायतीमध्ये काम करतात. गेल्या अनेक वर्षापासून आपला लढा सुरू आहे आणि आमचे अखिल भारतीय सरपंच परिषद सातत्याने आपल्या सोबत आहे.
ज्यावेळेस आपल्याला बोलवणं येईल त्यावेळेस आट आपली फक्त CM साहेबासोबतच असणार बोलण्याची.
मध्यंतरी काळामध्ये सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे कर्मचारी, संबंधित परिचालक आणि ग्रामरोजगार सेवक यांच्या सर्व संघटना एकत्र करून आपण महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती 3 दिवस बंद ठेवल्या होत्या आणि त्यामुळं प्रत्येकाने वेगवेगळं राहण्यापेक्षा एकत्र येऊया ही संकल्पना आम्ही एक बैठक घेतली होती.
का तर परिवहन खातं देखील त्यांच्याकडे आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेच आहेत आणि अध्यक्ष जे की ST महामंडळाचं त्यांच्याकडेच मानद पद आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडेच असल्यामुळं जोपर्यंत ST कर्मचाऱ्यांच्या बाबतीत CM साहेबांसोबत बैठक वा चर्चा होत नाही तोपर्यंत आपले प्रश्न मार्गी लागणार नाही. हे काळ्या दगडावरची पाठ रेषा.
त्या बैठकीमध्ये सिद्धेश्वर मुंबई आणि त्यांचे अनेक सहकारी त्यावेळेस उपस्थित होते आणि तेव्हापासून ही मागणी चांगलीच होणार आली.
त्यामुळं मी या ठिकाणी आज कंटिन्यू 8व्या दिवशी या ठिकाणी धरणे आंदोलन उपोषणाला बसलेलो आहे मित्रांनो.
कारण म्हटलं तर हा एक प्रदीर्घ लढा झाला आहे.
परंतु CM साहेबांसोबत भेट होणं हे तुमच्या सुद्धा हातामध्ये आहे मित्रांनो.
तो अनेक वर्षापासून आपण मागणी करत आहात आणि अनेक आंदोलन आपण केली.
कारण की या ठिकाणी 10-5 लोक येऊन जाऊन करणार, इथं बसणार, मी एकटा इथं बसणार, ह्याला काही एवढा म्हणजे व्हॅल्यू नाही राहणार.
अगदी काही आंदोलन तर फार त्रासदायक होते आपल्यासाठी. मागच्या अधिवेशन काळामध्ये आम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर सतत यावेळेस उपस्थित होतो.
त्याच्यासाठी मित्रांनो महाराष्ट्रभरातून ऑफ दिवशी तरी कमीत कमी ह्या ठिकाणी दररोज 2-3 हजार कर्मचारी दिसले पाहिजे.
म्हणजे अनेक आश्वासनं आतापर्यंत आपल्याला मिळाली, परंतु लढा हा कायमचा आणि चांगला
तसं तरी सरकारवर बर्डन येईल, कारण की आता उद्याच्याला विधानसभा लोकसभेची, आपल्या लोकसभेची निवडणूक आचारसंहिता पडणार आहे 12 तारखेला.
आणि आपण मतदानावर बहिष्कार टाकू म्हणून सुद्धा 31 जानेवारीला आणि परत पत्र परत 16 तारखेला दिलं फेब्रुवारीचं.
एकत्रितपणे लढला गेला तर त्याला निश्चित उशिरा का असेना फळ येतं. आणि सुदैवाने मी गेल्या 2 दिवसापासून डोले साहेबांना भेटण्याचा प्रयत्न करत होतो की तुम्ही जी वाढ देणार आहात त्यांना ती 15व्या वित्त आयोगाची ग्रामपंचायतून न देता त्यांना आकृती बंध मंजूर करून म्हणजे शासनाच्या वतीनं देण्यात यावं.
त्यामुळं कुठंतरी तुमच्या सर्वांच्या एकजुटीची परत एकदा आपल्याला सर्वांना गरज आहे. त्यामुळं मी विनंती करतोय, महाराष्ट्रातील प्रत्येक
या संदर्भात आम्ही आमचं लेखी पत्र अखिल भारतीय सरपंच परिषदेचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि सचिवांना दिलेलं आहे.
कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे की 6 महिने आपण आपल्या जीवनातले वाया घालवले नाहीत, तर त्यासाठी आपण लढा पुकारला आपल्या भविष्यासाठी.
परंतु गेल्या 2 दिवसापासून ग्रामविकासचे मुख्य सचिव डोले साहेबांना भेटून मला विनंती करायची होती की उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः सांगितलंय की आम्ही शासनाच्या वतीने तुम्हाला 3,000 रुपये वाढ देऊ आणि तुम्ही जर परत ग्रामपंचायतच्या निधीतून देणार असाल आणि तेही कंपनी मार्फत देणार असेल तर आम्हाला त्याचा अनुभव चांगला नाहीये.
तोच भविष्याचा लढा पुकारण्यासाठी आपण आपल्या सोबतचे 124 कर्मचारी गमावले. त्यांचा त्याग, त्यांचं बलिदान, आपण घेतलेली मेहनत, तुम्ही केलेली पराकाष्ठा, ह्या सगळ्या गोष्टी विसरणं माझ्याच्या नंतर शक्य नाही म्हणून मी आझाद मैदानावर. मला वाटतंय प्रत्येकाने आपापल्या हक्काची लढाई लढण्यासाठी आझाद मैदानावर या.
काही ग्रामपंचायतीला 3-4 लाख रुपये निधी येत नाही, त्यातून 1.5 लाख रुपये आम्हाला कंपनीला द्यावे लागतात, त्याच्यामध्ये परत 30-40 हजाराची भर पडणार आणि त्यामुळं त्यांचं पेमेंट 8 दिवसामध्ये जर होत नाही तर त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती होईल.
तुम्ही ॲबसेंट राहू नका, गैरहजर राहू नका. प्रत्येकाला माझी कळकळीची विनंती, किमान आठवडी सुट्टी दिवशी तरी आझाद मैदानात 10 ते 5 थांबा. या तुम्ही ऐका जरा थोडं.
सुदैवाने आपले आज मुख्यमंत्री साहेबांनी आपली मीटिंग लावलेली आहे.
तुम्ही या ठिकाणी आले, दररोज 4-5 हजार लोक या ठिकाणी दिसले तर सरकारला, सीएम साहेबांना आपल्यासोबत चर्चा करणं भाग पडणार.
निश्चितपणे आपल्या लढ्याला आजच्या या बैठकीमध्ये काही ना काही यश प्राप्त होईल आणि राज्यामध्ये 28,000 ग्रामपंचायती आहेत, महसुली केंद्रित 44,000 पेक्षा जास्त आहेत आणि हा ग्रामीण महाराष्ट्र कायमस्वरूपी चालवण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, सल्लामत परिचालक, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्राम रोजगार सेवक यांना आपल्या सर्वांची आहे.
आचारसंहितेच्या अगोदर आपल्याला वेतन आयोग अध्यादेश काढणं त्याला भाग पाडू शकतो मित्रांनो. बघा, तुमच्या सर्वांच्या हातात आहे. तुम्ही जितकं ढिलं राहसाल तितका वेतन आयोगाने आपल्या प्रलंबित आर्थिक मागण्या दूर जाणार आहेत. तुम्ही जेवढा लढा चांगल्या पद्धतीनं हाताळताल, तुम्ही या ठिकाणी संघटित होचाल सगळ्या संघटनांनी राजकारण सोडून, त्यावेळेस कुठेतरी लवकर आपल्या मागण्या आपल्या पदरात पडत्याल, एवढे मी तुम्हाला शाश्वती देतो.
खऱ्या अर्थाने या ग्रामीण महाराष्ट्राची सेवा करण्याचे काम आपण सर्व करत असतो.
बघा, पुन्हा एकदा आज आंदोलनाचा 8वा दिवस आहे.
आज आमचे सरपंच आणि सदस्य आम्हाला पदाला मर्यादा आहेत.
मला पण बायको लेकरं आहेत, आई वडील आहेत, घरदार आहे, सगळं सोडून मी तुम्हा सर्वांच्या हितासाठी, माझ्या हितासाठी या ठिकाणी बसलेलो आहे.
5 वर्षानंतर आम्ही असो नसो, पण माझी भूमिका असते की ग्रामपंचायतचा कर्मचारी हा त्या ग्रामपंचायतीमध्ये कायमस्वरूपी काम करणार आहे.
124 कर्मचाऱ्यांचं बलिदान व्यर्थ जाऊ नये म्हणून या ठिकाणी बसलो आहे. तुम्ही 6 महिने केलेला त्याग, 6 महिने केलेलं बलिदान, तुम्ही वाया घालवलेला खर्च, वाया घालवलेला वेळ, हे कुठंतरी न विसरण्यासारख्या गोष्टी.
आम्हाला मानधन कमी मिळालं किंवा वाढवून नाही मिळालं तर नंतर 5 वर्षामध्ये 5 50 हजार रुपये नुकसान होईल, पण तुमचा रोजीरोटीचा प्रश्न असतो, म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
मला पण वाटतं, मी ठरवतो की बाबा आता भरपूर झालं, बस झालं, आता कंटाळा आलाय, कंटाळा आलाय, कंटाळा आलाय, आता आपण सुद्धा कुठंतरी थांबायला पाहिजे.
ही आमची भूमिका आहे. आता हा सरपंच हे उद्या नाहीये.
थांबतो मी 4 दिवस, 5व्या दिवशी पहाटे उठलं की पुन्हा डोक्यामध्ये विचार चालू होता, नाही नाही नाही, इतक्या दिवस केलंय, 124 कर्मचारी गेलेत, माझ्या बांधवाने त्याग, बलिदान, कष्ट अर्पण केले ह्या लढ्यासाठी, वेतन आयोगासाठी, एसटीचं खाजगीकरण थांबून विलिनीकरण करण्यासाठी.
आम्हाला थोडंफार मानधन कमी मिळालं, एखादी गोष्ट एखादा निधी कमी मिळाला तर जरूर चालेल, परंतु ग्रामपंचायत चालवणारे हे जे सर्व घटक आहेत त्यांना सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. मी स्वतः 20 वर्ष ग्रामपंचायत चालवलेली आहे आणि ग्रामपंचायत चालवत असताना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा, ग्राम रोजगार सेवकांचा आणि सगळ्या सर्व घटकांची काय अवस्था असते मी अत्यंत जवळून पाहिलेलं आहे.
त्यामुळे आपण थांबणं योग्य नाही. परत मला चेतना आणि नव ऊर्जा परत मिळते, चल नाही केलं पाहिजे समाजासाठी, आपल्या एसटी बांधवासाठी, स्वतःसाठी केलं पाहिजे. त्यामुळं मित्रांनो, मी लढाई या ठिकाणी एकटा लढत नसून तुम्ही सर्व माझ्या सोबत आहे.
आणि स्वतः गाव चालवत असताना सरपंच या नात्याने गावामध्ये काम करत असताना तुम्ही सगळे सहकार्य मिळून काम करत असता.
मला जाणतंय, मी जाणतोय की बाबा सर्वांच्या घरच्या समस्या आहेत, अडीअडचणी आहेत, परंतु मित्रांनो माझ्या अडीअडचणी मी बाजूला ठेवून आलो इथं.
आम्ही दिलेली जबाबदारी पार पाडण्याची चोख कामगिरी तुम्ही बजावत असता आणि त्यामुळे आमची विकास कामं होत असतात. तुम्हाला बरोबर घेतलं आणि तुमच्या प्रपंचाची, तुमच्या पोटापाण्याची काळजी केली तरच ग्रामपंचायत व्यवस्थित चालते, हेही मला चांगलं माहिती आहे.
खूप माझ्या घरची परिस्थिती सध्या आर्थिक तर इतकी बिकट आहे की आता तुम्हाला काय सांगू. माझ्या घरचे वडील पेशंट आहे, आई पेशंट आहे, तरी पण मी त्या मोडक्या तोडक्या आई वडिलाच्या जीवावर माझी बायको लेकरं ठेवलेली.
आणि माझ्या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना, शिपायांना पहिले मोबाईल मी स्वतः दिले, प्रत्येकाला 2-4 मोबाईल मी स्वतः घेऊन दिली.
माझ्या आईचं वजन अवघं 29 किलो आहे, काय सांगू तुम्हाला ह्याच्या पलीकडे. वडिलाला शुगर आहे,
आणि एवढंच नाही पण 20 वर्ष ग्रामपंचायतीला संपल्यानंतर सुद्धा अनेक वर्ष ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मी दिवाळीला कपडे घ्यायचो आणि मला माहिती असायचं या कर्मचाऱ्यांच्या काय अवस्था आहे.
अहो त्यांना आज ह्या 5-6 महिन्यात मी शुगर सुद्धा चेक करायला नेलं नाही मित्रांनो, काय सांगायचं. माझी सगळ्यांना विनंती आहे, ही लढाई एकट्या सच्चिदानंद पुरीची नसून समस्त सर्वसामान्य संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांची आहे.
आज संगणक परिचालक तुमच्या संघटनेचं कौतुक एवढ्यासाठी मला वाटतं की ग्रामपंचायत कर्मचारी किती असतात, परंतु तुमच्या एवढ्या चिकाटीनं मला कुणीच दिलेलं नाही.
तुम्ही बघताय काल कामगार संघटनेचा परत तोच किस्सा 27 तारखेला त्यांनी गिरवला, पहाटे 55.5 सकारात्मक चर्चा.
तुमच्या चिकाटीचं, तुमच्या धाडसाचं, तुमच्या संयमाचं, तुमच्या सोशीकपणाचं तुमच्या लढवय्या बाण्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
आता नवीन शब्द आणलाय तत्वता मान्यता. म्हणजे ज्या अहो महागाई भत्ता 6 महिन्याला राज्य सरकारला भेटतोय, वर्षातून 2 वेळेस भेटतो, ते आपल्याला भेटणारच आहे ना.
आणि माझ्यामुळं आपण सगळे छत्रपती शिवरायाचे मावळे आहात आणि गनिमी काव्यानं कारभाना हा लढा आपण चालू ठेवलेला आहे.
आज उद्याच्याला 15 दिवस महिना इकडे तिकडे होऊन जाईल. तो बी ह्यांच्या नाकर्तेपणामुळे आपलं लांबते सगळ्या ह्या मागण्या. म्हणजे ह्या शिळ्याकडीला ऊत आणून हे लोक आपल्यावर आम्ही मिळवून दिलं हे आव्हान आणतात.
सरपंच संघटना म्हणून
अरे तुम्ही नवीन काहीतरी मिळवून द्या, एसटीचं खाजगीकरण थांबवून दाखवा, वेतन आयोग लागू करून दाखवा कर्मचाऱ्यांना, 350 कोविड योद्ध्यांचं 50 लाखाचं कवच मिळवून द्या तुम्ही.
तुमच्या कायम पाठीशी राहील. आजच्या या बैठकीमध्ये सकारात्मक निश्चितपणे असं आहे. लढा संपणार नाही.
अरे ह्या गोष्टी तुमच्याच्यानं होतच नाहीत ना.
सभेनंतर सरपंच, ग्रामसेवक, संगणक परिचालक, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामरोजगार सेवक अशी सगळ्यांबरोबर आपल्याला मुंबईला मोर्चा आणायचा आहे.
तुमची धाव सरत्यांच्या फुपाटीपर्यंत धाव राहते. अशा पद्धतीने ह्या संघटनेचे विचार आहेत मित्रांनो. आणि परत एकदा ह्या सर्व संघटना आपल्याला परत एकदा त्याच जुन्या वळणावर नेण्याचा प्रयत्न करत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
त्यावेळेस किमान 2 लाख लोक या ठिकाणी ग्रामीण रिक्षा चालवतात, अशी 2 लाख लोक आपल्याला मुंबईत यायचं आहे.
बस आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो. परत एकदा सांगतो, एसटी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी चलो आझाद मैदान मुंबई.
आपण एकामेकाला साथ दिली, आपण आपली ताकद दाखवली.
जय हिंद, जय महाराष्ट्र.